करण्यासाठी कुणी द्या, कुणी सुद्धा बाकीचे हसत होते, अरे आंधळ्यानं पाण्यात काय शिरायची गरज होती का? बाकीच्या सख्या सुद्धा म्हणू लागल्या, जाऊ दे काय आंधळे. द्रौपदी म्हणली काय झालंय? ते म्हणले ते साधूची ती नेसायची लंगोटी वाहून गेली, ते नागव झालंय. माय बापा हो, द्रौपदीने स्वतःचा पदर पितांबराचा फाडला, साधूच्या जवळ गेली, साधूच्या जवळ जाऊन त्या साधूच्या अंगावर फेकला, म्हणजे बाबा हे घ्या तुमची लंगोटी, तुमची इज्जत राखा. साधून ते वस्त्र घेतलं, आपल्या कमरेला पाण्यामध्ये गुंडाळलं. म्हणलं आई तू कोण आहेस? म्हणले मी द्रुपद राजाची मुलगी द्रौपदी आहे. ते म्हणलं माय मी आतापर्यंत जेवढं तप केलेलं आहे, जेवढं पुण्य केलेलं आहे, तू माझी इज्जत राखलीस वस्त्र देऊन, एक दिवस माझं सर्व पुण्य तुला अर्पण करतो, देवाचा बाप तुझी इज्जत राखील, हे वस्त्रदान केल्यास पुण्य आहे. तुम्ही पतिव्रता माऊलीला एखाद्या साधूला वस्त्रदान करीत राहा, तुमची इज्जत देव राखल्याशिवाय राहणार नाही. माझ्यावर अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात, पण त्याच्यामुळं मी पुन्हा पुन्हा वस्त्रदान करण्याचा कार्यक्रम आरंभ करतो. हा बाबा माझी इज्जत अजून सांगळे महाराज उघडी पडू दिली नाही. मला मी येतो रामायणाकडं. भावाभावाचा विषय खरं सांगितलेलं कोणाला पटत नाही आणि खोटं ऐकल्याशिवाय कोणी राहत नाही, अशी परिस्थिती असते. विभीषणानं सांगितलं राजा रावणाला, रागाला दात खायला लागला. काय म्हणतो
प्रळय मेघ गरजे कडाडी, ते रावणा रागे गडाडी, घ्याव हानावया निर्वडी, शस्त्र झाडी साटोपे.
तुम्ही बघा, एखाद्या माणसाला खरं बोलून बघा, चोराला चोर म्हणा, नकट्याला नकट म्हणा, अजून कोण असेल त्याला तसलं म्हणा, त्याला वाटतं ह्याला जीवच मारून टाकावा. खरं बोललं की खरं बोलणाराची बस, तुम्हाला कळालं, मला कळालं. खरं बोललं की लोकांना राग येतो. विभीषण खरं बोलला, राजा रावणानं तलवार घेतली आणि त्याला मारायला धावणार.
ऐकता रावणाची हाक, धाके कापती सकळ लोक, बिभीषण चित्ती निशंक, नमानी धाक राम नामे.
देव राखी तया मारील, न मोडे काटा हिंडता वन. ज्याची खरी सेवा भय काय त्याच्या जीवा. सगळे बघणारे थरथर कापायला लागले. विभीषण म्हणला अरे मला मारायचं तर माझी इज्जत जाणार नाही, त्या देवाची जाईन. निशंक राहिलं.
माझा स्वामी श्री शंकर त्याची मनसी, राम किंकर तरी छेदिन तुझे वस्त्र, शस्त्र सत्वर उचलिले.
हम्म तलवार हातामध्ये घेतली, माणसानं आपला स्वाभिमान दुखिल्यावर कुणाला बी राग येतो छगन महाराज. ते म्हणला माझा स्वामी महादेव आहे, महादेवाचा भक्त मी आहे, आणि माझ्या स्वामीला तू रामाचा दास म्हणतो, माझ्या देवाला रामाचा दास म्हणतो, जो जंगलात भीक मागत हिंडतो, फळं खातो, खायला काय नाही, लिहायला काय नाही. राग आला, माराय धावला.
उडोनी आकाशात घेवानिता लंकानाथ, रावणाचा लचकला हात, श्रीराम रचित निज भक्ता.
लचकला हात. अरे देव राखतो बघा, कुसा राखीन काय राहीन. लोक म्हणते देवच नाही. आता बोलायला भरपूर आहे पण बोलायचं नाही आपल्याला. लोक म्हणते देवच नाही, पण देव कुणाच्या तरी रूपानं आपलं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. तो कुणाच्या रूपाने सांगता येत नाही. एखाद्या वेळेस कुत्र्याच्या रूपाने येईन आणि आपल्याला चावा येणारा सापाला कुत्र हुसकटून लावेन, कशाच्या रूपानं. मग लोक म्हणतात काय कुत्र देव होऊन, अरे ते देवच होता, कुत्र नव्हताच. चला
चमत्कारे सुटली मुष्टी, शस्त्र गळोनी पडले भूषष्टी, रावणे धाक घेतला पोटी, गोष्टी उपरटी येथे झाली.
पोटी दचकलं किंवा अपशकून आल्यावर लोक दचकत येत, घाबरत येत. राजा रावणाचा हात उकाळला, असा उकाळला, उलटा झाला. त्याच्या हातातली तलवार आपोआप खाली, हे लय वाजायला लागलं ते, खाली पडली. खाली पडल्यावर राजा रावण म्हणला एवढे मोठे युद्ध केले, देवाबरोबर केले, दानवाबरोबर केले, नागलोकाबरोबर केले, कधी माझ्या हातातली तलवार पडली नाही. पण आता आपल्याला अपशकून आले म्हणजे आता आपलं काही खरं नाही. आवाज कमी करा. हा,
रावणाचा चरे द्यावे हानिता, पडल्या सिंहासना खालता, राजपुरुषार्थ करुणी व्रता, राम रक्षिता भक्ताशी.
माणसाला कळत आहे, थोडा आवाज वाढव. कळत आहे पण वळत नाही. सगळ्याला कळत आहे आपलं चुकत आहे. एक तुकोबारायाचं प्रमाण आहे बघा, मन जाणे आपण काय करतो आपलं मन सुद्धा म्हणतंय असं करू नको, पण आपण त्याला सुद्धा तसंच दाबून ठेवून आपला कार्य चुकीचे काम केल्याशिवाय राहत नाही. राजा रावण सिंहासनावरून लात मारायला गेला, उलटा पाडा. त्याला वाटलं आपलं चुकत आहे, आपल्याला ऑफिस यायला लागलंय, तरी सुद्धा सीता सोडायला तयार.
पुढती रावणे खडग घेता, प्रहस्त दावनिया धरिले हाता, कोपन सावरे लंकानाथा, अनिल लाता विभीषणा.
विभीषण महाराज शबास. प्रस्थ आलं, म्हणलं महाराज भावा भावाचं भांडण चांगलं नसतंय. हा, भावा भावाचं भांडण चांगलं नसतंय. हे बघा, माणसानं कुणाच्या बी नादी लागायचं पण भावाच्या नादी लागायचं बरं का. रामायण बाकीचं कुठं बी जात असेल.